औंधमध्ये आज पोलीस स्टेशन नजीक असलेल्या एस बी I एटीएममध्ये चिटकवलेल्या नोटा व पूर्णतः आकडे नसलेल्या नोटाही उपलब्ध दिसल्या आहेत. अशा नोटा जर एटीएममधून बाहेर पडत असतील तर नागरिकांना एस बी आय सर्व्हिसबाबत शंका निर्माण झाल्या आहेत. औंधमध्ये एस बी I एटीएमच्या बाबतीत अशा प्रकारे नागरिकांना सर्व्हिस मिळत असेल तर एस बी आयकडे पाहण्याचा दृष्टिकोन संभ्रमित करून टाकणारा ठरणार आहे. तसं होऊ नये म्हणून त्या नागरिकांनी तत्काळ पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा. औंध पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री केंद्रे यांनी तत्काळ दखल घेत व संबंधित बँकेशी संपर्क साधून तत्काळ एटीएम बंद करण्यास सांगितले.
किंवा येणाऱ्या भाविक भक्तांना यायला लागल्या औंधमध्ये, तर या बा लोकांनी नक्की काय जबाबदार धरायचं कोणाला, किंवा बँकेनं काळपणा केला का एटीएम सर्व्हिस देणाऱ्या कंपन्यांनी काय विषय आहे, त्याआधी आपण जाब विचारला पाहिजे बँकेला आणि या नागरिकांनी उद्याच्याला बँकेत जाऊन त्यांचा जाब विचारून नोटा बदलून घ्याव्या, ते सांगतो यांना.
रहिवासी असून अं, मला पैसे लागायचे होते म्हणून मी एटीएम मध्ये पैसे काढायला आलो होतो. तर ह्या नकली फेक नोट नोटा आम्हाला भेटले निघाल्या एटीएम मधनं. तर ह्याला आम्ही जबाबदार कोणाला धरायचं, बँकेला का म्हणजे काय करायचं याचं?
तुम्हालाच एकट्याला आलं का आपलं सगळ्यांनाच आले ह्या नोटा अशा?
सगळ्यासनीच आहे.
म्हणजे एटीएम मध्ये जेव्हापासून तुम्ही ह्या नोटा बघताय तुम्ही ते सगळ्यांनाच टोटल आलेले आहेत ते.
सगळ्यांना
सगळ्यांना नोटा फेकच आल्या. म्हणजे दोन नोटा जुन्या आहेत, त्या फेक आहेत आणि फटक्या वगैरे नोटा आलेल्या आहेत.
दाखवू की.
बघू जरा नोटा दाखवा. ओके.
नाही, बंदच बंदच केलेलं होतं.
आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.